औषधी आणि पौष्टिक गुणधर्म असणाऱ्या रानभाज्यांची माहिती शहरातील नागरिकांनाही व्हावी आणि रानभाज्यांची बाजारपेठेत मागणी वाढावी, ग्रामीण शेतकरी महिलांच्या हाताला व्यवसाय मिळावा यासाठी Ambernath तहसील कार्यालयात रानभाज्या महोत्सव भरवण्यात आला होता. कृषी विभाग, आत्मा आणि उमेद यांच्या संयुक्त विद्यमानं या रानभाज्या महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. या महोत्सवात ग्रामीण भागातील शेतकरी महिलांनी रानातील ताज्या रानभाज्या विक्रीसाठी आणल्या होत्या. या भाज्या फक्त पावसाळ्यातच मिळत असतात, तर यातील काही भाज्या गुणकारी औषधी म्हणूनही ओळखल्या जातात. ग्रामीण भागातील महिलांना रोजगार मिळून त्यांचा व्यवसायाकडे कल झुकावा या दृष्टिकोनातून शासनातर्फे करण्यात आलेली ही तजवीज असून या महोत्सवाचं उद्घाटन तहसीलदार अमित पुरी यांच्या हस्ते करण्यात आलं. या महोत्सवात महिलांनी हिरव्यागार रानभाज्यांसोबतच डाळी, कडधान्य, फळभाज्या तसंच घरगुती अन्नपदार्थही विक्रीसाठी ठेवले होते.
अ, तालुका कृषी अधिकारी आणि उपविभागीय कृषी अधिकारी यांच्या समन्वयाने आज जो महोत्सव भरवला आहे त्याच्यामध्ये विविध जे महिलांचे अ, गट आहेत त्यांच्या रानभाज्यांचा महोत्सव इथं भरला आहे आणि अ, विविध स्तरावरती जे काही उत्पादन होत आहे त्याचं सेंद्रिय महत्त्व आणि आरोग्याच्या दृष्टीने जे महत्त्व आहे ते अ, मी या दृष्टीने अधोरेखित करू इच्छितो आणि या रानभाज्यांना जास्तीत जास्त वाव मिळावा आणि त्यांना मूळ प्रवाहात आणण्यासाठी जे काही प्रयत्न करता येतील त्यासाठी तालुका कार्यालयांचा समन्वय अधिकारी म्हणून आणि सर्व कार्यालयांच्या समन्वयाने आम्ही निश्चित प्रयत्न करू आणि यांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी जे काही शासकीय प्रयत्नांनी शक्य असेल त्यासाठी आम्ही नेहमी तत्पर असू आणि अ, या सर्व कार्यक्रमासाठी माझ्या शुभेच्छा आहेत. हा कार्यक्रम अत्यंत यशस्वीपणे पार पडो आणि उत्तम नियोजन झालेलं आहे. निश्चितपणे ह्याला यश येईल अशी मला आशा आहे.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.